एक नरक आहे तामिश्र नावाचा, हा कुणाला मिळतो? जो कोणी धन, स्त्री, संतती हरवून नेतो, पळवून नेतो, त्याला तामिश्र नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. जो स्त्रीला पळवून नेतो, लहान लेकरं पळवून नेतो, त्याला तामिश्र नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. याच्या नंतरचा नरक सांगितला अंध तामिश्र नावाचा नरक. हा कुणाला मिळतो माहिती आहे? अंध तामिश्र नावाचा नरक जो कोणी आपली पत्नी सोडून परस्त्रीकडे व्यभिचार करतो, ऐका पाप आहे ते, आपली पत्नी सोडून परस्त्रीकडे वाईट दृष्टीनं पाहतो, परस्त्रीवर व्यभिचार करतो, अर्थातच बलात्कार करतो, त्या नरकाचं नाव आहे अंध तामिश्र नावाचा नरक. हे जे पाप जे करतो त्याला अंध तामिश्र नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. अरे ज्या संत जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं पराविया नारी माऊली समान, आणि वाईट दृष्टीनं जर आपली पत्नी सोडून परस्त्रीकडे पाहत असेल तर ते पाप आहे. हे पाप करणाऱ्याला अंध तामिश्र नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. शिक्षा काय आहे माहिती आहे? ज्यानं हे पाप केलं, मुळापासून जसं आपण वृक्ष उपडून टाकतो ना, तसं या जीवाला तिथं तोडल्या जातं. परस्त्रीवर बलात्कार करणाऱ्यावर हे पाप जे करतात त्याला अंध तामिश्र नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. यानंतरचा नरक सांगितला रौरव नावाचा. प्रत्येक गोष्ट भगवान परमात्माची आहे, पण त्याला आपण आपली म्हणतो ना, हे जसं जो आपली म्हणतो त्याला रौरव नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. यानंतरचा नरक सांगितला महारौरव नावाचा. हा कोणाला मिळतो माहिती आहे का? महारौरव कोणाला मिळतो? जो कोणी पशु पक्षाची मांस शिजून खातात, अर्थात जो मांसाहार करतात त्यांना महारौरव नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. महारौरव नाही, कोंबडा बकरा कापून खाल्ला रे खाल्ला की नरकात जाऊन चुकत नाही. कोणी म्हणाल इथं खाल्लं तिथं तिथं पाहून घेऊ, पण ते भोगावंच लागतं. जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर, भोगावंच लागतं. एवढं सुंदर अन्न तयार केलं भगवान परमात्मानी, फळं खा ना तुम्ही. मला सांगा, तुमच्या लेकराला पायाला टोचलेला काटा सुद्धा सहन होत नाही, आणि त्यांच्यावर जेव्हा तुम्ही तलवार फिरवता, कोंबडा बकरा कापता तुम्ही, त्यावेळेला ते तुम्हाला आशीर्वाद देत असतील ना? आशीर्वाद देत असतील ना? अरे तरफडून ते शाप देत असतील तुम्हाला खाणाऱ्याला.
पोथी ऐकता, पुराण ऐकता, तीर्थयात्रा करता आणि कोंबरेन बकरे शिजवून खाता. संत वर्णन करतात आहे, कोंबरा बकरा खातो रे बाबा, कशाला काशीला जातो रे बाबा, कशाला पंढरी. पाप आहे हे, पाप करू नका मायबाप. मांसाहार करणं पाप आहे, मुक्या जीवाची हत्या करणं पाप आहे. आणि तुम्ही जर हे पाप केलं तर नरकात जाऊन पडावं लागतं. काही काही लोक म्हणतात, तो ग्रंथात कुठलं तरी वाचतात, काहीतरी शब्द वाचतात, म्हणतात आमच्या ग्रंथामध्ये असंच सांगितलं. हा, कोंबडा मारा आणि बकरा मारा. कोणता कोंबडा आणि कोणता बकरा सांगितला हो? काम क्रोध बकरा मारा, पूजा रखुमाईच्या वरा. बकरा मारा सांगितलं, कोंबडा मारा सांगितलं, पण कोणता बकरा? काम क्रोध हा बकरा मारा. सगळ्या गावातले घाण खाऊन येणार आहे कोंबडा, पण त्याला तुम्हीच कापून खाता, म्हणजे तुम्ही किती घाणेरडे असाल. पाप करू नका, शिक्षा भोगावी लागते. यानंतरचा नरक सांगितला कुंभीपाक नावाचा नरक. जो कोणी जातीभेद करतो, जो कोणी जातीवाद करतो, त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. पण कोणी कोणत्या जातीचा विचार करू नका. जात वेगळी नाहीच आहे, जात वेगळी नाहीच आहे. हा म्हणतो या जातीचा, तो म्हणतो त्या जातीचा, तो म्हणतो त्या जातीचा. जात एकच आहे हो, जात एकच आहे. हे तुम्ही आम्ही पाडल्या जाती धर्म. मला सांगा, या जातीचा आहे म्हणजे याचं लाल रक्त आहे आणि दुसऱ्या जातीचं आहे म्हणजे त्याचं पिवळं रक्त आहे, असं कधी झालंय कधी? जातीभेद जो करतो ना त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात जाऊन पडावा लागतो. जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान. जाती कधीच विचारायची नाही, जाती कधीच पाहायची नाही आहे. एका शाळेमध्ये एक गीत म्हणायचे ना विद्यार्थी, मी पण म्हणायची शाळेत असताना गीत. हरी पुसू नका पुसू नका, जात कोणती पुसू नका, पुसू नका पुसू नका, जात कोणती पुसू नका, जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, पुसू नका पुसू नका, जात कोणती पुसू नका, पुसू नका पुसू नका, धर्म कोणता पुसू नका. अरे जातीभेद मिटवण्याकरता bhagwat katha ऐकावी लागते माय बाप. जातीभेद मिटवण्याकरता पेंडॉलमध्ये यावं लागतं. जातीभेद मिटवण्याकरता कथा कीर्तनात यावं लागतं. त्याशिवाय जातीवाद मिटल्या जात नाही. म्हणून तर ग्रंथ आहे, म्हणून तर संत आहे.
कुंभी पाक नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. यानंतरचा नरक सांगितला कालसूत्र नावाचा. हा कुणाला मिळतो? जो कोणी आई वडिलाचा छळ करतो, आई वडिलाला मारतो, घराच्या बाहेर काढतो, आई वडिलाला अपशब्दानं बोलतो. माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागुता. एखाद्या वेळेला आपल्या आईने जर आपल्याला आवाज दिला असेल आणि आपण ऐकू येऊन सुद्धा मागं फिरून नाही पाहिलं तर त्याला कालसूत्र नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. म्हणून पाप करू नका. यानंतरचा नरक सांगितला अंधकूप नावाचा नरक. हा कुणाला मिळतो? जो कोणी डास, मच्छर, माशा, मुंग्या मारतं ना त्याला अंधकूप नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. पाप आहे. डास मारू नका, मुंग्या मारू नका. जो कोणी डोक्यातला उवा मारतं ना उवा, त्यांना सुद्धा अंधकूप नावाचा नरक मिळतो. कारण ते पापच आहे, पाप आहे, म्हणून ते पाप करू नका. यानंतरचा नरक सांगितला कृमी भोजन नावाचा नरक. हा कोणाला मिळतो? स्वयंपाक झाल्यानंतर अगोदर जो देवाला भगवंताला नैवेद्य समर्पण करत नाही आणि तसाच खातो त्याला कृमी भोजन नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. स्वयंपाक झाला की पहिला भगवंताला नैवेद्य समर्पण करा आणि मग जेवण करा. जेवायला बसलं की अगोदर ताटाभोवताला पाणी फिरवायचं आणि काहीतरी म्हणत जा फुटफुट जेवायला बसल्यावर 2-3 शब्द नाही. काही काही लोक आता आम्हाला अनुभव आहे, पंक्तीला बसले इकडं आमचा नैवेद्य होत नाही तर तिकडे त्यांची गाडी सुरू, जसा काय दुष्काळातून उठला. म्हणत जा जेवायला बसल्यावर, साधू संतांनी संस्कृती संस्कार दिले आपल्याला. जेवायला बसल्यावर म्हणत जा, हरि ओम ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. भोजन ही यज्ञ हे ब्रह्माग्नि में आहुती, नर चित्त सिद्ध सेवन करे तब ब्रह्म ही होती मती. ऐसी किया कर भावना अर्पण किया कर ब्रह्म को, कर फिर भोजन प्रेम से सद्बुद्धि पावे धर्म को. हे यत्न संत वदने कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज जवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणो हे जाणीजे यज्ञ कर्म. जेवण म्हणजे नुसतं पोट भरणं नाही आहे. उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जेवण करणं म्हणजे यज्ञ करणं आहे. आणि आपण तर लक्षात ठेवा महिला मंडळ, उद्यापासून स्वयंपाक झाला की पहिला नैवेद्य देवाला, पुन्हा गाईला, अग्नीला आणि मग घरातल्या लोकांना जेवायला वाढायचं. जो जेवाला देवाला न दाखवता जेवतो त्याला मात्र कृमी भोजन नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. यानंतरचा नरक सांगितला पुयोद नावाचा नरक. हा कोणाला मिळतो? जो शौचाधिकाचे नियम पाळत नाही, म्हणजे जो बहिर्दिशेला गेला, बाथरूमला गेला, जो हातपाय धुत नाही, चूळ भरत नाही, त्याला पुयोद नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. हे नियम पाळले पाहिजे माणसाच्या जन्माला आल्यावर. यानंतरचा अजून एक नरक सांगितला, अयप्पान नावाचा एक नरक. अयप्पान हा कोणाला मिळतो माहितीये का? जो कोणी दारूचं व्यसन करतो आणि दारूचं व्यसन करून घरातल्या मुलाबाळांना त्रास देतो त्याला अयप्पान नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. अयप्पान नावाच्या नरकात. म्हणून दारू पिण्याची चुकी जीवनात कधीही करू नका आणि झालीच असेल चुकी तर व्यसन सोडून द्या. हे पाप केल्याच्या नंतर अयप्पान नावाच्या नरकात जाऊन पडावं लागतं. माहिती आहे तुम्हाला शिक्षा काय आहे? ज्यानं दारू पिली इथं तिथे गेल्याच्या नंतर एक शिस नावाचं धातू आहे आणि त्या धातूचं पाणी केलं जातं आणि उकळलेला रस त्या धातूचा या दारू पिणाऱ्याच्या मुखात ओतल्या जातो. तिथं गेल्यानंतर उकळलेला रस धातूचा. भोग शिक्षा. दारू पिताना मजा वाटली, बायकोला त्रास देताना मजा वाटली, लेकरा बाळांना त्रास देताना मजा वाटली, मग भोग शिक्षा. काहीच कळत नाही लोकांना, काहीच कळत नाही. इतकं सुंदर जीवन दिलं तरी दारू ढोसून ढोसून किती बरबाद जीवन करतात हे माणसं. मायबाप ऐका, काय अवस्था होते हो त्या दारू पिणाऱ्याची. दारात आलेल्या कुत्र्याला माणूस आदरानं भाकर टाकतं, पण दारू पिणाऱ्याला कुत्रही विचारत नाही हो. कुठेतरी गटारामध्ये पडतं, अंगा तोंडात माशा घुसतात, पण तरी त्याची दारू सुटत नाही. काय अवस्था होते दारू पिणाऱ्याची.
दारू पिण्याला कशाला शिकला, हो दारू पिण्याला कशाला शिकला, चोरी करायला कशाला शिकला, हो चोरी करायला कशाला शिकला, चोरी करायला कशाला शिकला.
सावधान व्हा. मांसाहार करत असतील सोडून द्या, दारू पित असेल कोणी सोडून द्या.
आम्हाला आनंद वाटतोय बरं का. जवळजवळ ब्राह्मणवाडा नावाचं गाव आहे आणि तिथून आमचे दादा आज आलेले आहेत कथेकरता. ते सुद्धा व्यसन करायचे, पण त्यांच्या गावात मागच्या वर्षी कथा झाली. काय नाव आहे पप्पाचं? रवींद्र दादा राठोड. एकच कथा ऐकली त्यांनी दादांनी. पिणं हे विशेष नाही अहो, पण पिल्यानंतर सोडणं हे विशेष आहे. पितं तर कोणी आजकाल, पण एकच कथा ऐकली आणि आमच्या रवींद्र दादांनी एका कथेत आपलं व्यसन सोडून दिलं. म्हणून आमचा एवढा जीव लागला त्यांच्यावरती, त्यांच्या परिवारावरती. काही कसेना आपल्या कथेतून एका माणसाचं जीवन सुधारल्या गेलं आणि ते आलेले आहे तिथं. 2 मिनिटाकरता उभे राहा दादा. आमच्या दादाकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. एक वर्ष या दादा, समोर या इकडे, या इकडे, समोर या इकडे. एक वर्ष झालं अजिबात दारूकडे डुंकून आता मगाशी बोलले म्हणे, दीदी दारूकडे पाहावंसं सुद्धा वाटत नाही आम्हाला, इच्छा सुद्धा होत नाही. म्हणून दादाला द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. एक जीव नाही, त्या जीवाच्या मागे असणारा अख्खा परिवार त्यांचा सुखी झाला. म्हणून मी सगळ्यांना सांगेन, माझी विनंती असेल की सर्वांनी दारूचं व्यसन जर करत असाल तर सर्वांनी आपलं आपलं व्यसन सोडून द्या. मायबाप, व्यसनापासून दूर जा, व्यसनापासून दूर जा. वा, योगायोग आहे. व्यसनमुक्ती सम्राट आदरणीय वंदनीय पूजनीय हरिभक्त परायण आणि माझे लाडके आणि आवडते बाबाजी खोडे बाबाजी या ठिकाणी आलेले आहेत. योगायोग आहे, मला माझं लक्ष नव्हतं बाबा, माफ करा, पण बाबा या ठिकाणी आले. मी बाबांना विनंती करेल की बाबांची जागा तिथे नाही आहे, बाबांची जागा वर आहे. कारण ज्यांच्या कीर्तनात मी छोटी असताना चहाचं व्यसन सोडलं आणि बाबांची जागा ती नाही, बाबांची जागा वर आहे. म्हणून बाबांना विनंती करेल की बाबांनी वर यायचं आहे. या बाबा. सर्वांनी एकदा बाबांचं टाळी वाजून स्वागत करायचं आहे. म्हणून मायबाप, बाबाही बाबांचं आयुष्य गेलं हे सांगता सांगता बाबांना व्यसन सोडा, व्यसन सोडा, बाबा वर या. पण व्यसनाच्या अधीन गेलेत ना, त्याने असं समजू नये की आम्हाला काय शिक्षा मिळणार आहे. पण मी तुम्हाला सांगेल की व्यसनाची पूर्णच्या पूर्ण शिक्षा, पूर्णच्या पूर्ण सजा तुम्हाला होणारच आहे. शुकदेवजी महाराज राजा परीक्षितला नरक वर्णन सांगू लागले. बाबा, जीवानं पाप केल्यानंतर अनेक प्रकारची नरक भोगावी लागतात. नरक यादी चालू होती. राजानं विचारलं, मग प्रत्येकालाच पाप भोगावं लागतं का? सांगितलं, ज्यानं जसं कर्म केलं असेल तसं त्याला प्रत्येकालाच पाप भोगावं लागतं. विचारलं यातून सुटण्याचा काही उपाय? सांगितलं उपाय एकच आहे आणि तो म्हणजे भगवंताचं नामस्मरण. केलेल्या कर्माचा पश्चाताप आणि भगवंताचं नामस्मरण, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरेची. आजा.